सो कैलास घेऊन आला मला PNG मध्ये. हे काही प्रमोशनल नाही आहे, पण birthday gift असावं कदाचित. बघूया काय घेऊन देतोय. गोल्डमध्ये काही मिळालं नाही, डायमंड सेक्शनकडे घेऊन आले तर बघूया. ओव्हरलुक कर.
ये
माझी साईज किती आहे?
क्या लगता है मॅम?
आप ही बताइए, दोनों भी पसंद आ गई है, देखते हैं. दोन आवडले तर मी त्याला म्हटलं दोन्ही घेऊन दे. स्वार्थी असतात बायका.
मग
चलिए डन. एक रिंग
आपले वेगळी प्राइस ठरली होती ना?
खूप कमी प्राइस ठरली होती, डेली यूजसाठी घ्यायची होती तर दुप्पट गेलेत पैसे, पण हरकत नाही, ठीक आहे, गिफ्ट असंच असतं,
दुप्पट. वाह, गिफ्ट आहे म्हटल्यावर नाही तर म्हणणार नाही.
हात धुवून घेतलं पाहिजे ना.
<laughs> फायनली birthday gift. सोनं घ्यायला आलो आणि डायमंड घेऊन चाललो बा.
ठीक आहे ना, हीच संधी असते गिफ्ट घेण्यासाठी. Good morning, welcome back to new vlog. आज मी निघालेली आहे जालन्याला. तुम्ही म्हणाल ही काय सारखी सारखी जालन्याला जाते. हो, मला जालन्याला जायला खूप आवडतं. वेळ मिळाला की मी गावी जात असते. सो आज नेमकं माझं शूट आहे आणि शूट करून मी दुपारी गावी निघणार आहे. खरं तर काल सकाळीच निघायचं होतं, पण एमर्जन्सीमुळे शूट करावं लागते. सो शूट करून मी निघाले. आत्ता सध्या निघाली आहे सेटवर.
काय करा काय करा.
हाय हाय. आई, अगं तिच्या मनासारखं काही झालं नाही ना म्हणून राग आला असेल तिला. मनवावर अत्याचार झाला नाही ना म्हणून मूड ऑफ झाला असेल तिचा. तसं काही झालं असतं तर हिला काहीतरी करायला मिळालं असतं ना. अँड टाटा.
याराचा खाऊ रेडी आहे.
चल यारू.
यारू पण रेडी, मी पण रेडी. आमच्या गाथाला बाय बाय करण्याची वेळ झालेली आहे. गाथूला सोडवायला आम्ही चाललोय गावी. अरे केस कसे झाले बाळाचे माझ्या. हा यारा फुल एक्साइटेड आहे गावी जायला, आहे ना यारू? ये धन्यवाद सुनबाई, याराच्या वहिनीताई. बाय बाय गाथुडी, बाय दीप्ती, thank you. एवढ्या घाईत सकाळी आली आणि आता घर तिच्या हवाले करून चाललोय आम्ही. आवरत बस आता तू. हा चला बाय.
आलं तेव्हा बी नाही पडली.
नाही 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 नाही. अरे अरे मी सासू वाटते का रे?
पडदे पडदे.
मी सासू वाटते का रे? हा? चल thank you, thank you. इतके दिवस राहिलीस तू इथे. हा thank you so much. छान बोर होणार आहे ती गेल्यावर आता आम्हाला.
हो, तिथे आहे.
आम्हाला पण घेऊ द्या ना तू.
आशीर्वाद हा, घे.
हा
आशीर्वाद बाबा सासरा.
हा हो, वा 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 वा. यार यारू वहिनी ताईचे पाय पडा.
नाही नाही, वहिनी त्यांच्या नाही पडते पडते पडते.
पडा, पडू दे पडू दे.
नाही नाही, वहिनीचे नसते. अगं तू मोठी आहे, मोठी आहे तू, तिला.
बर पप्पाचे पडा चला. अरे बाप रे.
व्हेरी गुड. चला यार.
हा लवकर ये म्हणा. हा भांडणं करायला.
भांडणं करायला.
सो गावी जाण्याची मुख्य तीन कारण, कुठली कारण आहेत सांगा.
पहिलं कारण आहे गाथाला आणि शीतलला गावी नेऊन सोडणं, ज्या 2 महिन्यांपासून इकडे आहेत, यारासाठी आल्या होत्या माझं शूटिंग असल्यामुळं.
येस, आपल्या यारासाठी आल्या होत्या. येस
दुसरं कारण आहे आमच्या मित्राच्या मुलीचं लग्न, म्हणजे शिवाजी अंडरग्राऊंड मधल्या गरीबदास ज्याने केला होता रोल, त्याच्या मुलीचं लग्न आहे.
येस हा.
आणि तिसरं आणि मुख्य कारण आहे 17 तारीख आहे उद्या आणि मिनीचा बर्थडे आहे.
सो खूप वर्षांनी मी घरच्यांसोबत birthday सेलिब्रेट करणार आहे. सो मज्जा येणार आहे. आणि एक सीन करून पॅकअप होण्याची मजा आहे ती कशातच नाहीये. पॅकअप होऊन आम्ही निघालेलो आहोत जालना. चला आमच्यासोबत. वाव, 15 Pro Max आहे वाटतं हा. वाव डिझाईन, वा वेगळा पीस आहे, छान मस्त. कुठे मिळाला हा पीस तुम्हाला? खूपच छान आहे हा. आता घेतलाय वाटतं तुम्ही 2 महिन्यांपूर्वी. माय गॉड, कसं काय एवढं छान जमतं तुम्हाला हे?
नाही नाही, तुम्ही हॉलिवूडचे सिनेमा बघता का मॅडम?
हा बघतो बघतो. नाही सर, आम्ही मराठी डेली सोप करणार आहे सर.
हॉलिवूडचे सिनेमा हो मॅडम, ऐका,
आम्ही हॉलिवूड वगैरे काय करत नाही आम्ही.
हॉलिवूडच्या सिनेमांमध्ये म्हणजे तुम्ही अगदी जर तो साधा जर घेतला तो याचा कुठला तो जंगल जंगल
हा म्हणजे बॉलिवूड मधला आपलं जवान.
अरे यार जवान बिवान म्हणजे काही नाही, हॉलिवूड हॉलिवूड.
एक्सक्यूज मी, आमच्या डेली सोपवाल्यांसाठी बॉलिवूड म्हणजे बॉलिवूड. हा हा.
बरं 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 हा, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही जो कुठला विलन असतो किंवा मेन कॅरेक्टर असतं त्याचं, त्याच्या डोळ्यावर अशी पट्टी असते काळी आणि असं बांधलेलं असतं टँग. ओके, तर तर हे तसं आहे मॅडम, याच्याकडे तसं बघा तुम्ही.
हा एक डोळा आहे ना, हा तसा तो असा वेगळा आहे सगळ्यांपेक्षा विचित्र.
सर चुका किती छान डिझाईन करून रंगवता येतात ना आपल्याला, खूपच छान. आणि माझा मोबाईल 2 वर्षापासून मी हे ऐकते, काठावर ठेवतेस, पडतो तुझा मोबाईल 10 वेळा, कसं ठेवू शकतेस वगैरे. आणि 2 महिन्यात ही हालत केलेली आहे त्याने. सो तुझ्यापेक्षा मी बेटर केअर करते हे याच्यावरनं सिद्ध झालेलं आहे.
त्याच्यावर नाही का, माझ्यावरच माझीच किती केअर करते तू, खरंच खरंच.
अजिबात नाही, मी काय त्याची केअर करत नाही, पण मी माझ्या वस्तूंची खूप चांगली केअर करते हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्या विरुद्ध आहे, 10 वेळा ऐकवतो पण तरी स्वतःच्या मोबाईल स्वतःच्या वस्तू अजिबात सांभाळत नाही. 1:30 वाजलाय तरी आम्ही ठाण्यातच आहोत. काय करायचं या ट्रॅफिकचं? रात्री किती जवळपास 10.
9-10. अरे कसं
बस.
आम्हाला ना ते बस एवढंच लागेल, ते एवढंच लागेल, बकेटमध्ये एवढंच लागेल.
काय ते चिक्की देते. दिसतोय का आपल्याला तरी? दिसतोय का चंदा मामा? तिला चल बाळा.
यार आता झोप यार. ते बघ कोण आलं.
आत्या आहे माझी आत्या.
काय बेटा, कोणाचा बर्थडे? कोणाचा? मम्मीचा. कोणाचा? कोणाचा?
मिकी पडली खाली. मिकी पडली. मला माहिती आहे, मला माहिती आहे तुम्ही काय करताय ते.
अगे हा माहिती ती बरी आहे.
मला माहिती आहे तुम्ही काय करताय. तुमची धावपळ आणि तुमचा आवाज काय नाही ते मला सगळं माहिती आहे.
काही नाहीये. आमच्या सरप्राईज वर पाणी फेर.
पाणी फेरलं नाही, सगळं सरप्राईज.
अरे हॅपी birthday तर तोंडात चाललाय, असा कसा हॅपी birthday?
मिने बावळट मूर्ख.
रे असं काही सरप्राईज
काय सरप्राईज दे तिला.
तो काही उशी आवाज पाहून पडते.
सगळ्यांकडे येते का तुरी?
ते मेहंदी लावली बेटा तिला.
करायचं होतं. तू 15 वर्षानंतर सापडली आहे मला.
बापरे, 15.
एवढं नाही, थोडंच घे.
Happy birthday.
घे ना. Happy birthday
Dear Mai,
happy birthday to you.
thank you so. काय आहे बघू. सेवाराम प्रभुदास सिंधी सराफ ज्वेलर्स. बाप, खूप दिवसांनी घरी birthday सेलिब्रेट केल्याचा फायदा.
यांच्याकडनं एक अमूल्य भेट. मंडळ आभारी आहे.
पावती बिवती म्हणजे जरा काहीतरी मोठं दिसतंय.
सोन्या चांदीचा पराक्रम दिसतो काहीतरी
ओ हो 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 हो. अच्छा, विचारायला सांगितलं होतं तर घेऊनच आली वाटतं डायरेक्ट.
आणि हे काहीतरी दिसतंय सोन्याचं, चांदीचं आहे.
चांदीचं आहे ते.
पियुषनं मटकन बोललेला आहे.
तिकडे सोन्याचं आहे ते छोटा.
वा वा वा, मासोळी मस्त दिली.
आणि हे आणि छोटे यार.
सोन्याचा घुंगरू.
बापरे, माझ्यासोबत याराची पण दिवाळी झालेली आहे म्हणजे.
सोन्याचं घुंगरू म्हणजे
याराचा पण
घुंगरूच आहे ना मग तो.
हे याराचं गिफ्ट.
याराचा birthday.
हा, आणि हे माझं. Thank you, खूप छान गिफ्ट दिलं या हर्षालीने. मस्त आहे ना?
वा.
Good morning. बर्थडेचा दिवस आहे, एनर्जेटिक दिवस आहे. खूप छान सेलिब्रेशन झालं काल. घरच्यांनी खूप छोटंसं पण क्यूट सरप्राईज दिलं. खूप वर्षानंतर मी घरी birthday सेलिब्रेट केला, सो मज्जा आली मला. सो रेडी होते पटकन, जाऊया मित्राच्या मुलीच्या लग्नाला. गावी आल्यावर खूप मज्जा असते यार, धमाल असते फक्त.
काय
आम्ही निघालोय लग्नाला, आई सोबत आहे, कैलास ड्राईव्ह करतोय. हाय हाय, यारा झोपेच्या गुंगीत आहे आणि असं आम्ही रेडी होऊन निघालो.
नाही नाही, तिने ते कानाचं लावलं नाही, बरं झालं, ऑड वाटलं असतं.
खूप वर्षांनी शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाची आमची सगळी टीम एकत्र येणार आहे. त्यांना भेटून मज्जा येणार आहे. बघूया कोण कोण आलंय.
सो अडीचचं लग्न आहे, 3:30 झाले तरी अजून लग्न लागायचा काही पत्ता नाहीये. पण आम्ही मस्त गप्पा मारल्या आई आणि मी. घरी बसून एवढ्या गप्पा नसत्या झाल्या ना, आपल्याला गप्पा मारता याव्या म्हणूनच कदाचित लग्न लेट आहे ना. <laughs> यारा मॅमची पण झोप होते, बरं आहे तिची झोप झाली तर ती त्रास तरी नाही देणार. सो बघूया अजून किती वेळ आहे, माहित नाही.
ममर्धानी श्री गणेश घेऊन वाघरा मधुपार्क पूजन करा. अंतर पटा ते धरा. सावधान ग्रामदेवता चिंतन, सावधान ब्रह्मा सावित्री चिंतन, सावधान वाजंत्री सावचित्त सावधान.
ऐ सावधान.
सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की जमल्याशिवाय कोणी जाऊ नये.
लारू. हा भाऊ, मी म्हटलं बऱ्याच दिवसांनी भेटी झाला, प्रयोग तर काय लावत नाही भाऊ. <laughs> हो 30 तारखेला. हा भाऊंची फॅमिली तसं मला पण घ्या रे, मी पण आहे ना एक शिवाजी.
पब्लिक आप इतकी फिर
ये देखो birthday को इतना ताम झाम है।
हाँ, अरे ये कर आए.
ये बड़े बड़े लोग हैं, ये लोग हैं, ये महिला।
माग घ्या थोडं, माग घ्या, माग माग सगळे निघते.
है।
बाय कर ना, हाय पादे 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 पादे.
बाय कर ना बेटा, बाय.
नाही ना, नाही ना, नाही ना.
नाही कुम्मट पोरगी बापावर.
हो हो, बापासारखी आहे ना.
कसं चाललं रे?
आम्ही लग्नावरनं निघालो आणि जालन्यात आलोय. JS कॉलेजला एक प्रोग्राम आहे, तिथे आम्ही चाललोय. तिथे आमचा बहुतेक सत्कार आहे. सो आम्ही चाललोय बडी सडकवरनं, आहे ना कैलास?
येस, ही जालन्यातली सगळ्यात छोटी सडक आहे आणि तिचं नाव आहे बडी सडक.
आणि तिचं नाव <laughs> वा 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 वा, सगळा चिंचोळा रस्ता आहे का?
आणि हे एवढा तरी जास्त काय असता.
हो, म्हणजे आता तरी बाहेर निघालो आपण बडी सडकच्या.
हो
पण मला असं वाटतं की ती सडक ना त्या काळात, कारण हा क्रीम एरिया आहे सगळ्यात जुना, तर त्या काळात सगळ्यात मोठी ही सडक असेल म्हणून बडी सडक.
हो हो, येस.
थोडंसं निवडून मुद्दाम पुस्तक आणलं. हा, म्हणजे हे सगळं 10,000 वर्षाचा पूर्ण पृथ्वीचा इतिहास आहे, स्पेशली भारताचा.
क्या बात.
चल, हॅपी birthday. आताच यायला हरकत.
मम्मी, तू JS कॉलेजला शिकलेली आहे?
हो, JS कॉलेजला.
मम्मीला हे सगळं बघून नॉस्टॅल्जिक फील होत आहे.
तिथूनच आले ना मी.
मी पण पहिल्यांदा JS college आतून बघते.
नाही हो.
ताई यायची ना, खूप मोठं कॉलेज होतं JS आहे ना, नावाजलेलं. क्लॅप कर.
म्हणून त्या दोघांनी छान सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण मीनाक्षीचा सन्मान करावा. खूप खूप धन्यवाद.
आधी फुक मारा, फुक मारा.
फूक मारा, आधी फूक मारा. अरे वा, हे चांगलं आहे.
अरे तिला भरवा, तिला भरवा.
बास, चला.
अरे वा, मस्त आहे.
छान आहे.
मी देते. सोड सोड, हात काढ.
Thank you, thank you so much. हे बरं आहे, एकत्रच केक कापायला मजा येते.
ए दोघी जरा समोर बघा.
एक मिनिट हा,
बघा ना समोर.
समोर बघायचं.
मगाशी व्हिडिओ काढला मी.
Thank you.
Thank you.